हल्ली तिची झोप उडालेली असते, अस्वस्थ असते, सारखी कूस बदलते. एकाच छताखाली दोघांचा समांतर प्रवास, व्यावहारिक तडजोड, पण मन मात्र उदास. देवा ब्राह्मणाच्या आणि शेकडो लोकांच्या साक्षीने सुखदुःखात साथ देण्याची दिली होती वचने. अवघ्या काही वर्षात त्याने विश्वासाला दिली तिलांजली. नव्यानेच कोणी एक तरुणी त्याच्या आयुष्यात आली. बायको वाटू लागली त्याला बावळटन गबाळी आणि चंचल प्रेयसी सुंदर आगळी वेगळी. कष्टाने सांभाळला होता हिने प्रपंच सगळा, आताच कशी काय झाली ही अडथळा. तो म्हणतो, मला बंधनातून मुक्त करून टाक, लग्नाचे हे जीव घेणे पाश तोडून टाक. जीवनाच्या मध्यावर ही एकाकी हतबल, कुठे जावे काय करावे कोणी हिला सांगेल? कुठे जावे काय करावे कोणी हिला सांगेल?